नाशिकचे उगले कुटुंबीय ठरले मानाचे वारकरी, मुख्यमंत्र्यांसोबत केली विठुरायाची शासकीय महापूजा. आषाढी एकादशी निमित्ताने नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील जातेगावचे शेतकरी कैलास उगले आणि कल्पना उगले यांना पंढरपुरात शासकीय महापूजेचा मान मिळालाय. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासोबत उगले दाम्पत्यांनी सपत्नीक विठुरायाची महापूजा केली. यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस, त्यांची पत्नी अमृता फडणवीस आणि मुलगी द्विजा या देखील उपस्थित होत्या. विठ्ठलाची महापूजा संपन्न झाल्यानंतर मुख्यमंत्री आणि नाशिकमधील मानाचे वारकरी उगले दाम्पत्य यांनी रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते मानाचे वारकरी ठरलेल्या उगले दाम्पत्याचा शाल आणि विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. आणि यासोबतच उगले दाम्पत्याला एका वर्षाचा एसटीचा मोफत प्रवासही देण्यात आला. कैलास उगले हे गेल्या 12 ते 15 वर्षापासून नियमित पंढरपूरला वारीला जातात. कैलास उगले हे सेवानिवृत्त सैनिक आहेत. विठुरायाच्या शासकीय पूजेचा मान मिळाल्यानं कैलास उगले यांच्या कुटुंबियांसह जातेगाव येथील ग्रामस्थ देखील सुखावले आहेत. Bureau report, SBN Marathi, Nashik.